उल्हासनगर येथे भटक्या विमुक्त जातींसाठी विविध प्रमाणपत्र शिबिराचे यशस्वी आयोजन. उल्हासनगर, 11 जून 2025. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार उल्हासनगर तहसीलदार कार्यालयाच्या वतीने बुधवार 11 जून 2025 रोजी विठ्ठलवाडी, शास्त्रीनगर येथील साईबाबा मंदिर, गोपाळ समाज, उल्हासनगर, कॅम्प नंबर 3 येथे भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांसाठी विविध प्रमाणपत्र शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांना उत्पन्नाचे दाखले, अधिवास दाखले, रहिवासी दाखले, ज्येष्ठ नागरिक दाखले, रेशन कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, दिव्यांग प्रमाणपत्र, संजय गांधी निराधार योजना, लेक लाडकी योजना, जातीचे प्रमाणपत्र आणि आधार कार्ड यांसारख्या महत्त्वाच्या प्रमाणपत्रांसाठी अर्ज करण्याची आणि मार्गदर्शन घेण्याची संधी मिळाली. यावेळी राजेंद्र चौधरी आणि ॲडव्होकेट किरण जाधव हे देखील उपस्थित होते. तहसीलदार कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेल्या नागरिकांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले, ज्यामुळे त्यांना आवश्यक कागदपत्रे मिळवण्यात सुलभता आली. या शिबिरामुळे भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेण्यास आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मोठी मदत झाली. प्रतिनिधी अशोक शिरसाट.
या समाधान शिबिरामध्ये आपल्याला उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, रहिवास दाखला, अधिवास दाखला, वयोवृद्धांसाठीचा दाखला, वयोवृद्धांसाठी संजय गांधीचं पेन्शन, श्रावण बाळचं पेन्शन, ज्येष्ठ नागरिक दाखला, त्याच्यानंतर मतदान कार्ड, त्यानंतर रेशनिंग ऑफिसर मार्फत जे राबवले जातं, रेशन कार्डमध्ये नाव बदल असेल, नाव ॲड करणं असेल, आयुष्यमान कार्ड असेल, अशा बऱ्याच सुविधांचा आपण एका छत्राखाली इथं आयोजन केलेलं आहे.
भटके मुक्त विकास परिषद यांच्या माध्यमातून भटके मुक्त जातीला त्यांचा आधार कार्ड असेल तर ते सुरू नसेल त्याला अपडेट करणे व त्यांच्यासाठी लागणारे सर्व दाखले, ते दाखले म्हणजे जातीचा दाखला सोडून बाकी सगळे, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, हयातीचा दाखला असेल, हा हे देण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून आज विठ्ठलवाडी या ठिकाणी होत आहे. लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. लोकांनाही त्याचा फायदा मिळावा म्हणून तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून आणि या संस्थेचे जे काही पदाधिकारी त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे घेण्यात आला. मी त्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी माननीय तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर या ठिकाणी आज समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये विविध प्रकारचे शासकीय दाखल्यांचं वितरण तसेच आयुष्यमान भारत कार्ड, रेशन कार्ड या ठिकाणचे सगळं जे लोकांची समस्या आहे ते दूर करण्यासाठी एक शासकीय दाखल्याचं शिबिर इथं आयोजित करण्यात आलं. त्या संदर्भात आतापर्यंत शेकडो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. तरी मी आपल्या प्रसारमाध्यमातून जनतेला हेच आवाहन करेन की आणखी काही दाखल्याची व इतर इतर शासकीय कामाची काही उपाययोजना करायची असेल तर या शिबिरामध्ये अवश्य भेट द्यावी.